भारतामध्ये हिंदू बहुसंख्याक असल्यामुळे हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचे सारे प्रयास केले गेले, पण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जो ट्रँगल बनला होता, हिंदू राष्ट्र विरुद्ध मुस्लिम राष्ट्र विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत राष्ट्र, आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे आणि एकटे फक्त भारत राष्ट्राच्या पक्षामध्ये उभे झाले. आणि हा देश 15 ऑगस्ट 1947ला जो हिंदू राष्ट्र होणार होता तो भारत राष्ट्र म्हणून उदयास आला आणि त्याला 26 जानेवारी 1950ला भारत राष्ट्राची घोषणा करण्यात आली. डोळ्यातून गळतं काळीज, ओठातून शब्द रमाई, या व्याकुळ दुःखासाठी तूच व्हावी आमची आई. संत तेवत्या दीपज्योतीने तुझपासून घ्यावे जळणे, चंदनाच्या कणाकणाने तुझपासून घ्यावे झिजणे, तव त्यागाची महती गाथा शब्द मागू मी कुणा कुणा, आणि भीम जन्मावा परत एकदा आणि तूच जळावे पुन्हा पुन्हा. अशा त्या रमाईला आजच्या दिनी विनम्र अभिवादन करतो. आपल्याही वतीनं मी विनम्र अभिवादन करतो. मी फक्त असं म्हणेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 नोव्हेंबर 1926ला जे भाषण केलं आहे त्या भाषणामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की इतिहासाला ज्ञात असल्यापासून तर आतापर्यंत भारत देश नावाची जी गोष्ट आहे ते राष्ट्र कधीही नव्हतं. भारत राष्ट्र जे आहे ते भारत राष्ट्र संविधान निर्माण करण्याची जी प्रक्रिया सुरू झाली 9 डिसेंबर 1946 ते 26 नोव्हेंबर 1949 याच दरम्यान भारत राष्ट्र निर्माणाची प्रक्रिया देखील सुरू झाली आणि 26 नोव्हेंबर 1949ला भारत राष्ट्र तयार झालं, त्याचं दस्तावेज तयार झालं आणि भारत राष्ट्राची घोषणा 26 जानेवारी 1950ला झाली. 26 जानेवारी 1950ला पहिल्यांदा भारत राष्ट्र नावाची गोष्ट आम्हाला माहिती पडली, जे इतिहासाला कधीही नव्हती. आणि मग ती कशी, तर संविधानानं भारत राष्ट्राची घोषणा केली आणि संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असल्यामुळे डॉक्टर आंबेडकरांनी भारत राष्ट्र नावाचं राष्ट्र आपल्याला बहाल केलं, जे राष्ट्र सार्वभौम भारत राष्ट्र आहे हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे.
संविधानाचा उल्लेख झाला. माननीय मॅडमचा विषय होता सामाजिक क्रांतीचा दस्तावेज भारतीय संविधान. सामाजिक क्रांतीच्या दस्तावेजाच्या पलीकडे जाऊन भारतीय संविधान आणखी काही भरपूर आहे. काय आहे संविधान? संविधानाला एका वाक्यात सांगायचं झालं तर संविधान मानव मुक्तीचा प्रलेख आहे. संविधान काय आहे? तर संविधान भारत कसा निर्माण होईल याचं व्हिजन दस्तावेज आहे. संविधान काय आहे? तर संविधान समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मानवी मूल्याचा उद्घोष करणारं दस्तावेज आहे. संविधान काय आहे? तर जगामध्ये जिथे जिथे हुकुमशाही आहे आणि तिथं ती हुकुमशाही जाऊन जिथे लोकशाही प्रस्थापित करायची असेल त्याच्यासाठी आदर्श असं प्रेरणादायी दस्तावेज म्हणजे संविधान आहे. आणि म्हणून संविधान जे आहे ते सामाजिक क्रांतीच्या पलीकडे भरपूर काही आहे. आता माझ्याकडे तो वेळ नाही आहे आणि त्याच्यामुळं मी आणखी पुढे जातो आहे. दुसरे आमचे सन्माननीय वक्ते माननीय अशोक राणा सरांनी राष्ट्रासंदर्भात भरपूर बोलले. राष्ट्रासंदर्भानं बोलताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. राष्ट्रनिर्माणाच्या प्रक्रियेमध्ये येत असताना राष्ट्र म्हणून आपला उदय होण्याच्या आधीच या देशामध्ये 1920 पासनं हिंदू राष्ट्र, हिंदुत्व, हिंदू राष्ट्रीयता अशी भावना विनायक दामोदर सावरकर यांनी आपल्या हिंदुत्व नावाच्या पुस्तकामध्ये मांडलेली आहे. हेच हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी 1925ला एका संघटनेचा जन्म झाला आणि विनायक दामोदर सावरकरांना जे हिंदू राष्ट्र अपेक्षित होतं ते हिंदू राष्ट्र पूर्ण करण्यासाठी 1925च्या संघटनेनं ते काम आपल्या खांद्यावर घेतलं. त्याच्यावर एक कळस म्हणून 1938 आणि 39ला माननीय गोळवलकर यांनी हिंदू राष्ट्राची व्याख्या केली, हिंदू राष्ट्राचे काही प्रिन्सिपल केलेत, उभे केलेत आणि त्यांनी हिंदुत्व म्हणजे काय, हिंदू राष्ट्र म्हणजे काय, हिंदू राष्ट्रीयता म्हणजे काय हे लिहून ठेवलेलं आहे. आणि मग ते समजून घेतलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारत राष्ट्र का अपेक्षित होतं हे समजून येईल. त्या अगोदर आपण हे समजून घेतलं पाहिजे की राष्ट्रवाद कोणत्या कोणत्या प्रकारचा राष्ट्रवाद आहे. धार्मिक राष्ट्रवाद, वांशिक राष्ट्रवाद, भौगोलिक राष्ट्रवाद, प्रादेशिक राष्ट्रवाद, वांशिक राष्ट्रवाद असे अनेक राष्ट्रवाद आहे. आधुनिक जगामध्ये भौगोलिक आणि प्रादेशिक राष्ट्रवादाला आधुनिक राष्ट्रवाद असं म्हटलं. राष्ट्रवादाच्या संदर्भानं तुम्ही गुगलला जर विचारलं तर ते असं म्हणतं की राष्ट्रवाद किंवा राष्ट्र हे नकारात्मक गोष्ट आहे. राष्ट्रवाद हे सकारात्मक आणि नकारात्मक आहे हे खरं आहे, पण राष्ट्रवाद ही अशी भावना आहे की जी भावना एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीसोबत काय करते? कनेक्ट करते. आणि ती कनेक्ट झाल्याबरोबर पुढे जगण्यासाठी प्रेरणा देते. आणि म्हणून राष्ट्रवाद नावाची गोष्ट ही अत्यंत मौलिक आणि महत्त्वाची गोष्ट आहे. राष्ट्र ही तसंच महत्त्वाची गोष्ट आहे. राष्ट्र ही एका धाग्यात लोकांना बांधण्यासाठी राष्ट्र काम करत असते आणि म्हणून राष्ट्र नावाची गोष्ट देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आणि म्हणून राष्ट्र नावाची गोष्ट समजून घेण्या अगोदर या देशामध्ये तीन प्रकारचे राष्ट्रवाद उभे होते. एक हिंदू राष्ट्रवाद, एक मुस्लिम राष्ट्रवाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला भारत राष्ट्रवाद. हे तीन पैलू जो आहे, जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत राष्ट्रवाद काय आहे हे आपल्याला समजत नाही. हिंदू राष्ट्रवादाची जी भूमिका होती ती राष्ट्रवादाची भूमिका काय म्हणते ते आपण समजून घेऊया, किंवा हिंदू राष्ट्र म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. हिंदू राष्ट्र म्हणजे त्यांनी पाच तत्व घालून दिलेली आहे. त्यातलं पहिलं तत्व एक भूमी असली पाहिजे, ज्याला ते हिंदुस्थान म्हणतात. दुसरं तत्व ते असं म्हणतात की हिंदू धर्म. तिसरं तत्व हिंदू धर्म म्हणजे अर्थातच वैदिक धर्म म्हणजे हिंदू धर्म. हा एक भ्रम आहे की हिंदू म्हणजे आम्ही आहोत. हिंदू म्हणजे आम्ही नाही. हिंदू म्हणजे ते हिंदू वंश, ज्यांना ते हिटलरचा वंश किंवा मुसोलिनीचा वंश समजतात, आर्यवंश असं समजतात आणि ते म्हणजे तो वंश, आणि म्हणून त्याला हिंदू वंश असं म्हटलेलं आहे. हिंदू भाषा ज्याच्यामध्ये संस्कृत आणि संस्कृतमध्ये हिंदी येतं, हिंदीचा आग्रह धरला जातो. हिंदी संस्कृत ही मुख्य भाषा आणि त्याच्यामध्ये त्याच्या परिवारामध्ये असलेल्या भाषा, जसं मराठी महाराष्ट्रामध्ये, हिंदी उत्तर भारतासाठी, तिकडे बंगालमधली वेगळी भाषा, असे त्याच्या संस्कृत परिवारातल्या भाषा आहे. आणि म्हणून हिंदू भाषा, हिंदू भूमी, हिंदू वंश, हिंदू धर्म, हिंदू संस्कृती म्हणजे मनुस्मृतीची संस्कृती, अशा पाच तत्वांनी हिंदू राष्ट्र आणि हिंदुत्व नावाची गोष्ट उभी आहे. ते असं म्हणतात की जे लोक या पाच तत्वाचं पालन करत नाही ते हिंदू राष्ट्राचे राष्ट्रीय नाहीत. हे पाच तत्व जे पालन करत नाही ते हिंदू राष्ट्राचे कोण नाहीत? राष्ट्रीय नाहीत. आणि म्हणून त्यांनी जर या देशात राहायचं असेल तर त्यांनी आपल्या वंशाला या वंशामध्ये विलीन केलं पाहिजे आणि ही हिंदू राष्ट्राची पाच तत्व जी आहे ती एक्सेप्ट केली पाहिजे, तेव्हाच त्यांनी या देशात राहू शकतात, अन्यथा त्यांना या देशात थारा नाही. मग ते कोण आहे? तर ते हिंदू राष्ट्राचे दुश्मन आहेत. आणखी ते दोन गोष्टी सांगतात. ते असं म्हणतात की ज्यांची पितृभू आणि पुण्यभू भारत नाही, ते विदेशी आहेत. पुण्यभू म्हणजे काय? ज्यांचं नतमस्तक करण्याचं ठिकाण हे भारत नाही. आणि असे दोन धर्म आपल्या देशात दिसतात. कोण आहेत? एक ख्रिश्चन आहे आणि दुसरा मुस्लिम आहे. आणि म्हणून ज्यांची पितृभू इथं आहे पण पुण्यभू दुसरीकडे आहे, ते दुसरे तिसरे कोणीही नाही तर ते विदेशी आहेत. आणि असे विदेशी असेल तर त्यांना हिंदू राष्ट्राचे राष्ट्रीय म्हणता येत नाही. आणि मग त्यांना जरी हिंदुस्थानात राहायचं असेल तर त्यांनी दुय्यम दर्जाचं नागरिकत्व स्वीकारून राहिलं पाहिजे, असा त्यांचा आग्रह आहे. आणखी ते एक गोष्ट म्हणतात, ते असं म्हणतात की आम्ही भूदेव आहोत, जमिनीवरचे देव आहोत आणि म्हणून आमचा कॉन्टॅक्ट हा थेट त्यांच्याशी आहे. आणि म्हणून इथे जी वर्णव्यवस्था आहे, जी धर्मव्यवस्था आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्वोच्च असल्यामुळे आम्हाला स्पेशल दर्जा पाहिजे, तो तुम्ही देत नसेल तर त्या हिंदू राष्ट्रामध्ये असं चालणार नाही. आणि म्हणून आम्ही भूदेव आहो आणि भूदेव असल्यामुळे आमची सेवा करण्याचा इतर सर्व वर्णांना काय आहे तर त्यांचं कर्तव्य ठरते आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या हिंदू राष्ट्राची संकल्पना मगाशी सरांनी उल्लेख केला त्या गोळवलकर यांच्या पुस्तकाचा, त्याच्यामध्ये आपल्याला ते दिसून येतं. आणि म्हणून असं राष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित नव्हतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच वेळेला असं राष्ट्र उभं होत असताना मुस्लिम लीगचे जे महत्त्वाचे नेते होते बॅरिस्टर जिना, ते असं म्हटले की अशा हिंदू राष्ट्रामध्ये आम्हाला राहायचं नाही आणि म्हणून पाकिस्तान एक हकीकत आहे. आणि म्हणून त्यांनी द्विराष्ट्रवादाची थेअरी दोघांनाही मान्य होती, ती द्विराष्ट्राची थेअरी दोघांनी मान्य केली होती. मात्र द्विराष्ट्राच्या थेअरीनुसार त्यांचं समायोजन कसं करावं यावर दोघांचेही मतभेद होते. आणि म्हणून त्यांनी हिंदू राष्ट्रात आम्हाला राहायचं नाही म्हणून पाकिस्तान राष्ट्र निर्माण केलं. 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तान नावाचा देश निर्माण झाला. त्याच वेळेला भारतामध्ये हिंदू बहुसंख्याक असल्यामुळे हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचे सारे प्रयास केले गेले. पण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जो ट्रँगल बनला होता, हिंदू राष्ट्र विरुद्ध मुस्लिम राष्ट्र विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत राष्ट्र, आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे आणि एकटे फक्त भारत राष्ट्राच्या पक्षामध्ये उभे झाले. आणि हा देश 15 ऑगस्ट 1947ला जो हिंदू राष्ट्र होणार होता तो भारत राष्ट्र म्हणून उदयास आला आणि त्याला 26 जानेवारी 1950ला भारत राष्ट्र अशी घोषणा करण्यात आली. मित्र हो, राष्ट्र हे एका दिवसात निर्माण होत नसतं. राष्ट्र ही अशी गोष्ट असते की त्याला पिढ्यांचा इतिहास लागतो. आणि म्हणून राष्ट्र घडवण्यासाठी एका पिढीचा इतिहास लागत असतो आणि म्हणून राष्ट्र नावाची गोष्ट घोषणा झाली असली तरी राष्ट्र हे घडत आहे आणि आम्ही भारताचे लोक हे राष्ट्र घडवत आहे आपण समजून घेतलं पाहिजे. आम्ही भारताचे लोक हे राष्ट्र घडवत आहोत हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कसं राष्ट्र अपेक्षित होतं हे आता आपण समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्र हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रवाद हा धर्मनिरपेक्ष राष्ट्रवाद होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्रवाद हा समता आणि बंधुभाव यावर आधारित राष्ट्रवाद होता. आणि म्हणून जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राष्ट्रवादाची चर्चा जगभर होते आहे. आणि म्हणून उद्याच्या जगाचा पासवर्ड जर काही असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगाच्या उद्याच्या प्रश्नाचे आणि जगाच्या कोणत्याही प्रश्नाचे पासवर्ड म्हणून तुम्हाला दिसतील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं राष्ट्र काय होतं, तर ते असं म्हणतात की भारत राष्ट्र हे ऐहिक राष्ट्र असेल, भारत राष्ट्र हे सर्वसमावेशक राष्ट्र असेल, ज्या राष्ट्रामध्ये जात, धर्म, पंथ, वंश, लिंग आणि जन्मस्थान यावरून कुठलाही भेदाभेद केला जाणार नाही. भारत राष्ट्र हे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, व्यक्तीची प्रतिष्ठा, धर्मनिरपेक्षता आणि सार्वभौमता, सार्वभौम गणराज्य या मूल्यावर आधारित असेल असं राष्ट्र असेल. भारत राष्ट्र या देशामध्ये बहुसंख्याक आहेत आणि या देशात अल्पसंख्याक आहेत असं मान्य करणारं राष्ट्र असेल, पण बहुसंख्याक लोक अल्पसंख्याकाच्या प्रतिष्ठेचा, त्याच्या धर्माचा, त्याच्या संस्कृतीचा, त्याच्या भाषेचा आदर करणारं ते राष्ट्र असेल आणि त्याच वेळेला अल्पसंख्याक हे जास्त काळ अल्पसंख्याक राहणार नाही यासाठी प्रयत्न देखील करणारं राष्ट्र असेल. या देशामध्ये भारतीय संविधान हे मान्य करतं की या देशामध्ये जात, धर्म, पंथ, वंश, लिंग आणि जन्मस्थान यावरून भेदाभेद केला जातो आणि म्हणून हा भेदाभेद संविधान मान्य करते, तसंच भारत राष्ट्र देखील मान्य करते. आणि म्हणून भारत राष्ट्र हे मान्य करत असताना ते असा विचार करते की जात, धर्म, पंथ, वंश आणि लिंग हा भेदाभेद करण्याच्या भूमिका असल्या तरीही ह्या भेदाभेद नष्ट करण्यासाठी अनुच्छेद 17 जे आहे भारतीय संविधानाचं ते त्यासाठी काम करेल आणि जात, धर्म, पंथ, वंश, लिंग जे आहे यावरून कोणासोबतही भेदभेद केला जाणार नाही, प्रत्येकाला माणूस म्हणून प्रतिष्ठेनं जगण्याचा अधिकार असेल अशी भूमिका भारत राष्ट्र घेते. भारत राष्ट्र हे प्रत्येकासाठी, प्रत्येक धर्मियांसाठी धर्माच्या स्वातंत्र्याला अबाधित ठेवणारं राष्ट्र असेल. भारत राष्ट्र हे असं राष्ट्र असेल की ज्या राष्ट्रामध्ये भय आणि भूक मुक्त राष्ट्र असेल, अशा पद्धतीचं राष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं राष्ट्र आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्राची नीव ठेवताना त्यांनी जी भूमिका घेतली ती भारतीय संविधानामध्ये दिसते. बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त भारत राष्ट्राची घोषणा केली नाही, भारतीय संविधानाच्या संविधान सभेनं भारत राष्ट्राची केवळ घोषणा केली नाही, तर भारत राष्ट्र कसे असेल याचं व्हिजन डॉक्युमेंट म्हणून संविधान जे आहे ते तयार करून दिलेलं आहे. संविधानानुसार आपला प्रवास सुरू झालेला नाही आणि म्हणून वर्तमान धोक्यात आलेला आहे. ख्रिस्टोफर जेफ्रोलोट नावाचा एक फ्रेंच विचारवंत आहे, तो मोदीज इंडिया नावाच्या पुस्तकामध्ये असं म्हणतो की भारत नावाचं राष्ट्र जे आहे ते राष्ट्र 26 जानेवारी 1950ला आम्ही राजकीय लोकशाहीमध्ये उभे झालो होतो. आमचा प्रवास राजकीय लोकशाहीकडून सामाजिक लोकशाही आणि आर्थिक लोकशाहीकडे चालला होता. मात्र या देशामध्ये धार्मिक राष्ट्र निर्माण करणारे लोक जे आहे ते संस्थेमध्ये आले आणि सत्तेमध्ये येऊन आता भारत राष्ट्र जे आहे ते थांबवलं जात आहे आणि त्या ठिकाणी धार्मिक राष्ट्र म्हणजेच हिंदू राष्ट्र नावाची भूमिका आहे ती घेऊन पुढे जात आहे आणि ते निघाले आहे. इतक्यावरच ते थांबत नाही, तर ते असं म्हणतात की वांशिक धर्म राष्ट्र, वांशिक हुकुमशाही धर्म राज्य निर्माण करण्याच्या दिशेनं ते पुढे चाललेले आहेत आणि ते आता अधिक आणि अधिक आक्रमक होऊन पुढे चाललेले आहे. आणि म्हणून आता वर्तमानामध्ये हिंदू राष्ट्र झालेलं आहे. फक्त हिंदू राष्ट्र संवैधानिक पद्धतीनं किंवा वैधानिक पद्धतीनं घोषणा तेवढी बाकी राहिलेली आहे असं मी म्हणत नाही, ख्रिस्टोफर जेफ्रोलोट म्हणतात. आणि म्हणून वर्तमानात जे धोके उभे झालेले आहेत, भारत राष्ट्र विरुद्ध हिंदू राष्ट्र, प्राचीन काळामध्ये बौद्ध संस्कृती विरुद्ध वैदिक संस्कृती असा संघर्ष होता. आधुनिक जगामध्ये भारत राष्ट्र विरुद्ध हिंदू राष्ट्र असा संघर्ष उभा झालेला आहे. आणि म्हणून वर्तमानामध्ये आपण हिंदू राष्ट्र हे सारंच लोकांना वाटतं की हिंदू राष्ट्र झालं नाही पाहिजे. योगेंद्र यादव सारख्या माणसाला वाटतं की हिंदू राष्ट्र झालं नाही पाहिजे. अनेक लोकांना, समाजवादी लोकांना वाटतं हिंदू राष्ट्र झालं नाही पाहिजे. अनेक कम्युनिस्ट लोकांना वाटतं हिंदू राष्ट्र झालं नाही पाहिजे. पण काय झालं पाहिजे हे मात्र ते सांगायला तयार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हिंदू राष्ट्राला विरोध होता, केवळ विरोध नव्हता, तर हिंदू राष्ट्र नको तर काय हवं याचं उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि ते होतं सार्वभौम भारत राष्ट्र निर्माण करणे आणि ते घडवणे आणि घडणे ही प्रक्रिया 26 जानेवारी 1950 पासून सुरू आहे. आणि म्हणून आम्ही भारताचे लोक असं राष्ट्र निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. राष्ट्र, राष्ट्रीय, राष्ट्रीयता आणि राष्ट्रवाद हे चार शब्द आहेत. 17 मे 1929 सायमन कमिशन समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अहवाल सादर केला होता, त्या अहवालामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की आम्ही भारत राष्ट्र, भारताचे राष्ट्रीय आणि भारतीय राष्ट्रीयता हे खऱ्या अर्थानं उभी झाली पाहिजे, खऱ्या अर्थानं प्रस्थापित झाली पाहिजे आणि ती लोकांच्या जगण्याचा भाग झाली पाहिजे. तर हिंदुस्थानात राहणारे लोक, भारतात राहणारे लोक, मी हिंदू आहे, मी मुस्लिम आहे, मी शीख आहे, मी मुस्लिम आहे, मी कानडी आहे अशी भावना घेऊन जन्माला राहिले, जगत राहिले तर राष्ट्र धोक्यात येणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. ती काळजी म्हणजे आपण एक राष्ट्र आहोत आणि वर्तमानामध्ये, आधुनिक युगामध्ये लोकांच्या जगण्याचा पर्यायी शब्द म्हणजे राष्ट्र आहे. राष्ट्र म्हणजे काय? ते एकाच भूभागावर जगणारे लोक, ज्याचे भौतिक आणि ऐहिक जगणं एक समान असेल असं राष्ट्र, ज्या लोकांवरती एकाच राज्यसत्तेचं संचालन असेल असे लोक, ज्यामध्ये जाती, धर्म, पंथ, वंश, लिंग आणि जन्मस्थान हे वेगवेगळे असू शकतात, भाषा, संस्कृती वेगवेगळ्या असू शकतात, तरीही त्यांच्यामध्ये एक सामायिक भूमिका, राष्ट्रीयत्वाची भूमिका असते आणि त्याला भारतीयत्व असं म्हटलेलं आहे. ती भूमिका घेऊन जगणं म्हणजे राष्ट्रीय होय. आणि म्हणून भारताच्या संविधानानं आम्हाला एक आयडेंटिटी दिली. ती आयडेंटिटी म्हणजे आम्ही भारताचे लोक झालो. आम्ही भारताचे लोक 1950च्या आधी नव्हतो. आम्ही कोण होतो? तर आम्ही मोगलांचे, मुस्लिमांचे प्रजा होतो. मग भारत स्वातंत्र्य झाला, सत्ता हस्तांतरण झाली, त्यावेळेस किंवा इंग्रजांचे आम्ही प्रजा होतो. नंतर भारत स्वातंत्र्य झाला, तरीही एका राज्यसत्तेचे आम्ही काय होतो? प्रजा होतो. आम्ही लोक कधी झालो? तर 26 जानेवारी 1950ला भारतीय संविधानानं आम्ही लोक आहोत अशी घोषणा केली आणि म्हणून आम्ही लोक झालो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून लोक होणं ही सोपी गोष्ट नाही, भारतीय होणं ही सोपी गोष्ट नाही. एखादा धर्माचा होणं तो जन्म झाला की होत असते. जन्म झाला की तो बौद्ध होतो, जन्म झाला की हिंदू होतो, जन्म झाला की मुस्लिम होतो. भारतीय होणं हे एखादा धर्माच्या होण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण कोणत्याही धर्माचे असू शकतो, कोणत्याही जातीचे असू शकतो, कोणत्याही पंथाचे असू शकतो, कोणत्याही वंशाचे असू शकतो, पण आपल्यामध्ये सर्वात महत्त्वाची मेरिट असलेली गोष्ट जर काही असेल तर ते आपण सारे भारतीय आहोत. आणि सारे भारतीय आहोत म्हणजे आपण बंधू आहोत आणि बंधू आहोत म्हणजे आपण एक राष्ट्र आहोत. ही घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या माध्यमातून करतात. आपण राष्ट्र असलेले लोक आहोत आणि आपल्यामध्ये आम्ही कोण तर आम्ही राष्ट्रीय आहोत. राष्ट्रीय म्हणजे कोण तर आम्ही भारताचे लोक आहोत. अशी राष्ट्रीयता घेऊन आपल्याला भारत राष्ट्र घडवायचं आहे. राष्ट्र घडवणं यासाठी गरजेचं आहे, कारण राष्ट्र जिवंत राहिलं तर संविधान जिवंत राहते, संविधान जिवंत राहिलं तर लोकशाही जिवंत राहते, लोकशाही जिवंत राहिली तर मानवी मूल्य जिवंत राहतात, मानवी मूल्य जिवंत राहिले तर मानवी सभ्यता जिवंत राहते आणि मानवी सभ्यता जिवंत असते तिथं कोणताही माणूस कोणत्याही माणसाचा गुलाम होत नाही. अशी गुलाम नसलेली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक राष्ट्र म्हणून पाहिजे होती आणि त्या राष्ट्राचे तुम्ही राष्ट्रीय आहात अशी भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये उत्पन्न व्हावी अशी राष्ट्रवादाची भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होती. असं राष्ट्र जे राष्ट्र भौतिक आणि ऐहिक बाबीमध्ये तुम्हाला समसमान एक राष्ट्रीयत्व प्रदान करते आणि तुम्ही भारताचे लोक होता. लोक या शब्दामध्ये आम्ही भारताचे लोक, आम्ही या शब्दामध्ये मी पण आहे आणि तुम्ही पण आहे असा एक सर्वसमावेशक शब्द, असा एक बंधुतेचा शब्द म्हणजे आम्ही आहे. हा आम्ही म्हणजेच भारताचे लोक आहे. हा आम्ही म्हणजे आम्ही भारताचे राष्ट्रीय आहोत आणि असं राष्ट्रीय होऊन भारत राष्ट्र घडवण्यासाठी आम्ही संकल्प केला 25 नोव्हेंबर 26 नोव्हेंबर 1949. हा संकल्प संविधान सभेचा होता, हा संकल्प लोकांचा होता, हा संकल्प येणाऱ्या पिढ्यांचा आहे आणि त्यांच्याही पुढच्या येणाऱ्या पिढ्यांचा आहे. हा संकल्प भारत राष्ट्र घडवण्यासाठीचा आहे. असं भारत राष्ट्र घडवण्यासाठी आपलेही हातभार लावावे यासाठी मी आपल्याला नम्र निवेदन करतो.